हाय फ्रेंड, चला तर आम्ही आज गावाकडे आलेलो आहे आणि आमच्या शेताकडे बघा कसं काय वातावरण. चला गावाकडं म्हणलं यावा दोन चार दिवस मस्त आणि तुम्हाला लोकेशन दाखवावं, त्यासाठी बघा व्हिडिओ काढतोय. हे बघा आमची कपाशी आहे, कशी आहे कपाशी. आणि सोयाबीन बघा, या साईडला सोयाबीन आहे, सोयाबीन. चला पूर्ण तुम्हाला कपाशी दाखवतो. हे आमचं शिवम. हाय शिवम, काय चाललंय? काय चाललंय? काय करायला?
काहीच नाही.
आपलं वावर कुठे आहे?
ते
हा चल मग, कुठे जायचं आपल्याला?
तिकडं
तिकडे जायचं का? चला तुम्हाला तर आता समोर समोर अजून समोरच्या पट्टी म्हणलं तुम्हाला दाखवतो. बघा कसं खतरनाक आहे. हे बघा सोयाबीन इकडं एक नंबर. हा कसं आहे, एक नंबर आहे का? ओके बघूया याला काही रोग बीग लागला का काय. पानं थोडे किडीली झाली बघा. आणि बघ या साईडला खूप आभाळ आलंय, आज पाणी येण्याची शक्यता आहे भरपूर. पाणी तर तसं दररोजच येते, पण आज खूप मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे. कसं आहे सांगा आमच्या इकडचं वातावरण. पूर्ण वातावरण तुम्हाला दाखवतो एकदम भारी. मग तुमच्या इकडं पण आहे का असं सांगा. हे आमचं कार्टून बाळू मामाला बोलून चल. एवढ्या क्या बोलता? हा हा थोडं बोल इकडे, बोल बोल थोडं मित्राला बोल.
हॅलो,
क्या चालू आहे म्हणा.
काय चालू आहे?
हा सांग ना तू काय काय म्हणायचं सांग.
एकदम तसेच आहे.
अजून
अजून ना कापूस आहे, अजून
अजून सोयाबीन, हा पावर आहे तर पावर आहे म्हणायचं,
सोयाबीन आहे. पावल आहे तर पावल आहे,
वावर आहे तर पावर आहे.
वावर आहे तर पावर आहे.
हा
चला
चला, कापसाच्या झाडावर पाय नको देऊ हा. हा आपण कुठे चाललो?
तिकडं
कशाला कशाला चाललो?
जांभूळ खायला.
हा
ए, जामुला आणले का रे?
बालू मामा म्हणा.
ए बाय मामा, जामुला आणले का?
हे बघा मित्रांनो, ही आहे बघा आमची कपाशी. किती दिवस झालं बाळ्या या कपाशीला? किती, दोन महिने का? हा, दोन महिन्याची बघा कपाशी आणि तूर. आणि ही बघा ही सोयाबीन आहे. आ, कशी आहे सांगा. शेती जमते का नाही आम्हाला करायला? हे बघा हा, हे सोयाबीन बी अ, किती पंचेचाळीस दिवसाचं सोयाबीन, पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं सोयाबीन आहे. आणि ही कपाशी बघा साठ दिवसाची. आणि हे आमचा शिवड्या. शिवड्या अभि निंदकी बे, फुकट पैसे घ्यायला का? फुकट पैसे घ्यायला का? निंदू लाग की बाळू मामाला. हा, जा निंदू लाग. हे बघा आमच्या इकडं अं, आमच्या इकडं जर आता बैलाची अं, बैल जर आपल्या घरी नसेल तर बघा ही नवीन पद्धत आमची डवरायची. हे आमचे मित्र गोविंदराव पाटील यांनी ही नवीन पद्धत आणलेली आहे. आणि हे बघा गाडा नंबर एक, कसं तणकट बिनकट सगळं निघून चाललंय. हे बघा, आणि त्याची हळद किती दिवसाची आहे? एका महिन्याची का? एका महिन्याची हळद. आणि मधामध्ये तणकट नाही बरं का, हे सोयाबीन आहे, हे तुम्ही बघून घ्या. हे आमचा हिंगोलीचा पॅटर्न आहे इकडं बघा, असं आहे आमच्या इकडं पीक. हा, हे बघा पूर्ण शिवार. चला भेटूया मग.